क्रांतीचौक उड्डाण पुलावर शिवसेनेच्या वतीने पालकमंत्री ramdas kadam यांच्या हस्ते रिफ्लेक्टर बसवण्यात आलं.
शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख ambadas danve यांच्या पुढाकारानं क्रांती चौकातील उड्डाण पुलावर रविवारी रिफ्लेक्टर बसवण्यात आलं. याचं उद्घाटन पालकमंत्री ramdas kadam यांच्या हस्ते रविवारी करण्यात आलं. यामुळे क्रांती चौक येथील उड्डाण पुलावर होणाऱ्या अपघातांवर काही प्रमाणात नियंत्रण होऊ शकणार आहे. 12 नोव्हेंबर रोजी उड्डाण पुलावर झालेल्या अपघातात 2 जवानांचा बळी गेला होता. तसेच याच रस्त्यावर अनेक अपघातही घडले होते. यामुळे या पुलावर स्पीड ब्रेकरला रिफ्लेक्टर बसवण्याची मागणी अनेक वाहनधारकांमधून होत होती. अखेर वाहनधारकांच्या समस्या लक्षात घेत shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या हिंदू जागरण सप्ताहाची सुरुवात रिफ्लेक्टर बसवून करण्यात आली. यावेळी खासदार chandrakant khaire, आमदार संजय शिरसाट, महापौर त्र्यंबक तुपे, जिल्हाध्यक्ष ambadas danve, सभागृह नेता राजेंद्र जंजाळ, गटनेते राजू वैद्य, नंदकुमार घोडेले, बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.